भारत टॅलेंट सर्च स्पर्धा परीक्षा 2024मध्ये जिल्हा परिषद केंद्र शाळा वेहेळे येथील विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन केलं. इयत्ता पहिली ते आठवीतील एकूण 85पैकी 82 विद्यार्थी चांगल्या गुणांनी यशस्वी झाले आहेत. त्यापैकी ठाणे जिल्हा गुणवत्ता यादीत आठवी इयत्तेचे तिसऱ्या विद्यार्थ्यांनी पहिल्या तीनमध्ये क्रमांक मिळवून यश संपादित केले. यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी एक पार्थ विजय पाटील जिल्ह्यात प्रथम, राज्यात आठवा क्रमांक पटकावला. ओंकार संजय वाघमारे जिल्ह्यात द्वितीय, राज्यात नववा क्रमांक. सहारा कल्पेश पाटील जिल्ह्यात तृतीय, राज्यात नववा क्रमांक. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका सौ ममता निकावडे, वर्गशिक्षिका जयश्री मनोहर ढाके तसेच वेहेळे शाळेचे शिक्षकवृंद यांचं मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच माजी गट शिक्षणाधिकारी संजय अस्वले, विस्तार अधिकारी वैशाली डोंगरे, माजी केंद्र प्रमुख ममता निकावडे व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य वेहळे यांची प्रेरणा व मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल सर्वत्र सर्व गुणवंत विद्यार्थी, यशस्वी विद्यार्थी, वर्गशिक्षिका व पालक यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे.